की माहिती नाही आहे कोणती वाट आहे ते. रस्ता चुकल्यासारखं झालंय. असे छोटे ओढे लागतात आपल्याला जाताना. वाघाची शिल्प कोरलेली आहेत. वाघ तर नाही येत ना जंगलात. अजून आपण किल्ला चढायला सुरुवात करतो. त्याच्या अगदी दुसऱ्या टोकाला आपल्याला हे मंदिर बघायला मिळालं. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे गडचिरोलीच्या जंगलात आणि आपण कव्हर करतोय विदर्भ सिरीज. आज आपला विदर्भ सिरीजचा 9वा दिवस. आपण सुरुवात केली होती ती माहूरगडापासून, तो विदर्भात नाहीये पण विदर्भाच्या बॉर्डरवरून. तिथून आपण यवतमाळ, वर्धा, नागपूर, त्यानंतर भंडारा, गोंदिया आणि शेवटी गडचिरोलीत आलोय. तर इकडचे आपण 20 पेक्षा जास्त व्लॉग केलेत, साधारणतः 30-35 किल्ले कव्हर केलेत, खूप सारी मंदिरं कव्हर केलेत. तर ही सगळी सिरीज तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहे. सगळे व्लॉग तुम्ही इथे बघा. हा व्हिडिओच्या आधी पण व्हिडिओज मिळतील, याच्यानंतर पण व्हिडिओज मिळतील. पूर्ण सिरीज बघा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला पूर्ण सिरीजमध्ये भेटू. हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. विदर्भ भटकंतीच्या आणखी एका एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण यवतमाळच्या जंगलातला खूप आतमध्ये असलेला एक वनदुर्ग म्हणता येईल किंवा गिरिदुर्ग म्हणता येईल, कारण हा डोंगरी किल्ला आहे आणि वनदुर्ग म्हणावा लागेल कारण हा जंगलात खूप आतमध्ये आहे. वन्य श्वापदांचा वावर असलेल्या वाघ असेल, बिबट्या, रानडुक्कर. तर किल्ल्याचं नाव आहे दुर्ग. याला कोणी दुर्ग म्हणतं, याला कोणी दुरुग म्हणतं. किल्ल्याच्या पायथ्याला एक वाडी आहे, अगदी कमी घरांची, 10-15 घरांची वाडी आहे. त्या वाडीवरून किंवा कशावरून किल्ल्याचं नाव दुर्ग पडले किंवा किल्ल्यावरून वाडीचं नाव दुर्ग पडले. तिथून आपल्याला साधारणतः चालत जर आलं तर एक 1.25 तासाचा ट्रेक करून आपण इकडे येतो. पुढं आपल्याला एक मारुती मंदिर लागेल आणि मारुती मंदिरापासून आपण किल्ल्यावरती जाणार. तर चला, हा एक विदर्भातला एकदम ऑफबीट असा किल्ला तुम्हाला दाखवतो. पूर्ण व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर कालचा मुक्काम आपण केला तो कळंबमधल्या चिंतामणी देवस्थानाच्या जवळ. मस्त जागा आहे, कधी इकडे आलात तर राहण्यासाठी नक्की ट्राय करा. त्यानंतर आता आपले यवतमाळमधले काही किल्ले राहिलेले आहेत, आता आपण ते किल्ले करूया. आपण कळंबमधून आलो. कळंबमधून आल्यानंतर साधारणतः इकडं 8 किलोमीटरवर दुर्ग गाव लागतं. हा जो रस्ता आहे पाठीमागे, दुर्ग गावात आला. दुर्ग गावात आल्यानंतर तिथं एक कॅनॉल लागतो. कॅनॉलच्या पुलावरून सरळ आपण टर्न घ्यायचा लेफ्टला आणि त्या रस्त्याने निघायचं. तिथून आलं की हा कच्चा रस्ता घेऊन येतो आपल्याला इकडे. कच्चा रस्ता आपल्याला इथे या डॅमपर्यंत घेऊन येतो. इथं डॅम लागलं म्हणजे आपण बरोबर रस्त्यावरती आहे. इथपर्यंत गाडी आली आहे, इथून पुढे जायला पण रस्ता आहे. एकदा चेक करतो आम्ही.
हा जो आहे डॅमचा रस्ता, हा सरळ आपल्याला मारुती मंदिराकडे घेऊन जातो. साधारणतः हे दुर्ग ते गावापासून इथपर्यंत एक एक किलोमीटरचं आसपासचं अंतर आहे. एवढं अंतर आल्यानंतर आपल्याला परत एकदा लेफ्टला वळायचं आहे, म्हणजे धरण आणि धरणाची भिंत, धरणाच्या भिंतीवरून आपल्याला किल्ल्याकडे जायचं आहे. आता इथून पुढे आपण बघू कुठपर्यंत गाडी जाते आहे. इथून मारुती मंदिर साधारणतः 2-1 किलोमीटरवरती असेल आणि तिथून मग आपण किल्ल्यावरती जातो. आता इथून पुढचा रस्ता कसा आहे ते बघू. इथपर्यंत तर तुम्ही आरामात गाडी घेऊन येऊ शकता. या धरणाच्या भिंतीने आपण पुढे आलो. इकडं सुंदर असं धरण, तिथून मिळणारा व्ह्यू आपल्याला. इथं जॅकवेल आहे, जॅकवेलवरून आपल्याला धरणाचा खूप मस्त असा नजारा मिळेल. याच्यावरती आता आपण आलो, मस्त सूर्योदय होतोय आणि हा सुंदर असा नजारा. अशी सकाळ पाहिजे विदर्भात येऊन, अशी सकाळ सुंदर असा. तर आता आपण इकडच्या रस्त्याने आलोय. हे इकडं पाठीमागं दिसतंय इकडच्या साईडला ते दुर्ग गाव, तिकडं हेती म्हणून गाव आहे. कळंबवरून आपण हेती गावाला येतो. हेती गावापासून साधारणतः एक 1.5-2 किलोमीटरवरती दुर्ग गाव आहे. दुर्ग गावापर्यंत तुम्हाला डांबरी रस्ता मिळेल. दुर्ग गावापासून सरळ इकडे इकडच्या साईडला जो कॅनलला च्या बाजूने रस्ता येतो, हे आपल्याला धरण आहे. धरणाच्या शेजारी जो रस्ता येतो तो कच्चा, आणि तिथून जवळपास ही पूर्ण धरणाच्या भिंतीवरून येणारी वाट आहे. इथं आल्यानंतर आपण इथं गाडी लावली आहे. हा कच्चा रस्ता इकडचा जातो आपल्याला मारुती मंदिराकडे घेऊन. वाट आहे पण आता पुढं गाडी नेत नाही आम्ही, पुढचा रस्ता कसा माहिती नाही आहे. इथं गाडी लावून आता इथून चालत जाणार आहे. या धरणाच्या इथे गाडी लावायला जागा आहे तुम्हाला, आणि इथून पुढे जाऊ. चला पुढे काय काय बघायला मिळते बघू आपण. तर त्या वाटेने आपण आता पुढे निघालेलो आहे. एकदम मोडलेला रस्ता आहे. हे इकडं धरणाचा सांडवा आहे इकडच्या बाजूला, त्यामुळे धरणातून ओव्हरफ्लो झालेलं जे पाणी येतं त्यामुळे रस्त्यावरची माती पूर्ण वाहून गेलेली आहे. गाडी पाठीमागच तिथंच तोच बेस्ट स्पॉट आहे जिथे आपण लावली ते. तिथून पुढं काय अजिबात चांगली वाट नाही यायला. टू व्हीलर असेल तर ती घेऊन येऊ शकता, पण फोर व्हीलर इकडं नाहीच आणली पाहिजे. इथून मारुती मंदिर साधारणतः एक 10-15 मिनिटांच्या अंतरावरती आहे. जंगल आहे यवतमाळमधलं, विदर्भातलं. सागाची झाडं या जंगलात. टू व्हीलर गेलेले आहेत या रस्त्याने. आता इकडे हा पूर्ण जंगलातून जाते, पायवाटच आहे. हे आपण मारुती मंदिराजवळ जाणार आणि मारुती मंदिरापासून पुढे किल्ला शोधणार.
त्याच वाटेने आपण पुढे चाललोय. आपल्या उजव्या बाजूला पूर्ण धरण राहतं आणि त्या धरणाच्या बाजूने जाणारी ही पायवाट. सुंदर परिसर आहे एकदम. नोव्हेंबर सुरू झालाय पण अजून पण ऑक्टोबर हीट जाणवतीये. ह्युमिडिटी खूप जास्त आहे इकडे. सकाळचे 7, 7:15 वाजलेत पण अक्षरशः अंगातून घाम काढते नुसत्या सपाट रस्त्याला सुद्धा चालायला. यवतमाळ जेवढं पाहिलं बऱ्यापैकी जंगलच दिसतंय. शेती असली तरी तुरीची वगैरे शेती, कुठं कापूस दिसतोय, काही ठिकाणी ऊस दिसला. यवतमाळ शहर सुंदर आहे. त्याच्या शेजारी कळंब तालुक्यात होतो काल आणि हा पण येतो कळंब तालुक्यात. ही 15 ते 20 मिनिट झालं चालतोय या वाटेने. जंगल हे पूर्ण. इकडं आपल्याला हा ओढा आहे पूर्ण बाजूने आपल्या, आणि ही वाट अशीच पुढे जाते. इकडच्या साईडने पूर्ण एका बाजूने डोंगर आपल्या विदर्भातल्या यवतमाळच्या जंगलामध्ये खूप आतमध्ये आलोय आपण आता. आणि अजून मारुती मंदिराच्या प्रतीक्षेत. मारुती मंदिर अजून काही मिळालेलं नाहीये. या रस्त्याने तसं गाडी लावली जिथं आपण तिथून आलात तर रस्ता चुकण्याचा कुठंच चान्स नाहीये. एक मोठी वाट आपल्याला इकडे घेऊन येते आणि तरी वाटावरती सगळ्या काही ठिकाणी त्यांनी झेंडे लावलेले आहेत. काही ठिकाणी नारंगी किंवा हिरवं असेल, वेगवेगळ्या प्रकारचे कापडं बांधलेले आहेत. कापडांमुळे आपल्या लक्षात येत राहतं की आपण बरोबर रस्त्याला आहे. मध्ये आपल्याला छोटे छोटे ओढे पार करावे लागतात. एकदम नितांत निवळ असं पाणी आहे ओढ्याचं. आता इकडच्या बाजूला पण एक वाट जाते कुठेतरी, ती कुठून येते की काय माहिती नाही. त्या वाटेने गाड्या पण आलेल्या आहेत. असे छोटे ओढे लागतात आपल्याला जाताना, ते ओढे पार करत जावं लागतं. हे असे झेंडे लावलेले आहेत मध्ये मध्ये, त्याने आपला रस्ता लक्षात राहतो आपल्या. खूप शांत जंगल आहे. इथले पक्ष्यांचे आवाज ऐका फक्त.
आता इथे जंगलात आल्यानंतर इकडून आलो, ही अशी छोटीशी वाट इकडे जाते आणि इकडं ओढा क्रॉस करून एक वाट जाते. आता नक्की माहिती नाही आहे कोणती वाट आहे ते, रस्ता चुकल्यासारखं झालंय. आता आपण बघूया कुठली वाट आहे. सध्या व्हिडिओ क्रॉस, सध्या ओढा क्रॉस करून जायचा प्रयत्न करू. इकडच्या बाजूचीच वाट असण्याची शक्यता आहे. ओढ्यातून आपण इकडे आलेलो आहे ओढा क्रॉस करून. आता इथे पण दोन वाटा परत मिळाल्या, एक इकडच्या बाजूला जाते, एक इकडच्या बाजूला जाते. आता इथं बघितलं तर हे इथं फडकं जे बांधलेलं आहे ते इथं बांधलेलं आहे. तर अंदाजाने आपण आता इकडच्या बाजूला जायचा प्रयत्न करू. हो, या बाजूला फडकं बांधलेलं आहेत. हीच वाट असेल, बघू या वाटेने पुढे मिळतंय का. पुढे आल्यानंतर आपल्याला अजून एक ओढा क्रॉस करावा लागतो. या ओढ्यातून जायला इकडे हा एक ओढा आहे. इथे शूज भिजतील का, ट्राय करू न भिजवण्याचा. इकडच्या बाजूने जाऊ आपण. उड्या मारत जायचं आता. शूज न भिजवता आपण ओढा क्रॉस केलाय. ये अचिव्हमेंट. संकेत शूज न भिजवता क्रॉस कर रे. ओढा क्रॉस करून आलो आपण. पुढं आपल्याला मंदिर दिसतंय, हे तिकडे मंदिर दिसतंय. हे इथं मारुती मंदिर आहे ओढ्याच्याच बाजूला. वाघाचे शिल्प कोरलेली आहेत, वाघ तर नाही येत ना जंगलात.
हनुमान मंदिर आहे का?
हे इकडे खूप जास्त प्रमाणात याच्या बाजूला शिल्प येतात. तिकडे गदा कोरलेली आहे, तिकडे एक देवीचं मंदिर आहे आणि इकडे पूर्ण लाईनमध्ये असे वेगवेगळ्या देवतांचे शिल्प येतात. इकडं वाघाचं शिल्प, इथे ही शनिदेवांची शिळा दिसतीये, इथे नंदी महाराज आहेत, श्री गणेश आहेत, तिथे गदा, हे शनी महाराज. इकडे भोले बाबा, जय भोले. त्रिशूळ. खूप मस्त शिल्प वाटतंय हे जंगलात असं. इथं शिवपिंड. मंदिरात आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथं मारुती रायाची खूप सुंदर अशी मूर्ती मिळते बघायला. या मंदिरापाशी आलो आपण, म्हणजे किल्ल्याच्या पायथ्याला पोचलो. आता मंदिरापासून पुढं इकडच्या बाजूला एक वाट जातीये, हा इकडे ओढा आहे, दूरवरून आत येतोय आणि इकडच्या बाजूला वाट जाते. या वाटाने किल्ल्यावरती जाता येईल असा अंदाज आहे. अजून पुढे जाऊन वाट बघायची हीच जाते का. समोरचा डोंगर म्हणजे किल्ला असेल. वन्य प्राण्यांचा वावर इकडे खूप जास्त असतो, त्यामुळे येताना काळजी घ्या. इथं वॉच टॉवर बांधला आहे एक. किल्ल्यावरती एक मंदिर आहे, त्या मंदिरात खूप भक्त जातात, त्यामुळे एक वाट आहे. ही ते आपल्याला मंदिरापासून घेऊन येणारी वाट. साधारणतः आपण एक 10 मिनिट चाललो असेल. ही जी समोर टेकडी होती तो म्हणजेच किल्ला, आणि आपल्याला पहिला अवशेष दिसला तो इथं दिसणारा बुरुज. हे बांधकाम केलेलं आहे तटबंदीचं. इथं एक बुरुज आहे, अशी पूर्ण आहे. इथून वाट किल्ल्यावरती जाते. हे पूर्ण बाजूने दगडी रचून केलेलं बांधकाम आहे, त्यात कुठलंही सिमेंटिंग मटेरियल नाही आहे, फक्त एकावरती एक दगड ठेवलेले आहेत. ही वाट आपल्याला जाते किल्ल्यावरती घेऊन. कदाचित हा दरवाजा असेल तेव्हा इथे कुठेतरी. आता फक्त राहिलेले दगड रचलेले आहेत आणि त्यातून ही पायऱ्यांची वाट बनवली आहे. खूप सुंदर अशी दगडी रचलेली आहे तिथे. आणि खाली या बांधीव पायऱ्या आहेत.
इकडे खूप जास्त अशी दगडी रचलेली आहे. काय लॉजिक आहे माहिती नाही, कुठली श्रद्धा असेल. आणि आपला किल्ल्यावरती प्रवेश झाला. इथे एका मंदिराचे अवशेष आहेत इथे, आणि अजून इकडे पण हे दरवाजाच्या अवशेषांचं आहे. इथे दरवाजा असेल. आणि हे पूर्ण जंगल म्हणजे किल्ला. आता आपण बघू अजून काय काय बघायला मिळतंय. किल्ला चढून आल्यानंतर दरवाजापासून डाव्या साईडला आपण वळून आलोय. आणि ही पूर्ण किल्ल्याच्या बाजूने अशी दगडांची तटबंदी रचलेली आहे. मध्ये बरेचसे घरांचे चौथरे बघायला मिळत आहेत. इकडून आपण खूप जंगलांनी वेढलेला किल्ला आहे हा. इकडे बघा, इकडे खाली मंदिर आहे, त्या मंदिरापासून आपण आलो होतो. आणि आता आपण किल्ल्यावरती अजून काय आपल्याला अवशेष बघायला मिळतात ते शोधतोय. गवत काय जास्त वाढलेलं नाही आहे, त्यामुळे फिरता येतं आरामात. पण हे जे जाळे असतात कोळ्यांनी बनवलेले, मी नको केलंय, पूर्ण चेहऱ्यावरती ते जाळे येतात. आपण किल्ल्याला पूर्ण राऊंड मारतोय. खाली काहीतरी दिसतंय. किल्ल्यावरून इकडचा साईडने प्रदेश कुठला दूरपर्यंत दिसेल, पण इकडे बघू. कितीही दूरपर्यंत बघा, फक्त जंगल आहे इकडे. दूर दूरपर्यंत जंगल पसरलेलं आहे. आणि हे चौथरे, त्याच्यात खोदलेले खड्डे, ते खड्डे कशाला खोदलेत माहिती नाही आहे, पण खूप खोदकाम केलेलं आहे. हे बघा, इथे पण कदाचित किल्ल्यावरती धन वगैरे मिळू शकतं, या लोभाने केलेलं असू शकतं. हे पूर्ण फक्त असंच आहे. अजून कुठे काय अवशेष मिळतात का ते बघू आपण. इथे पण काहीतरी खोदकाम केलेलं आहे. हे सगळं धनाच्या लालसेने केलेलं दिसतंय. भरपूर ठिकाणी खड्डे खोदलेले आहेत किल्ल्यावरती.
इकडच्या बाजूला गेलात इकडे पण तटबंदी आहे आणि बाहेर पलीकडे पूर्ण जंगल. सह्याद्रीतल्या जंगलांची खूप सवय झाली आहे, तिकडे माहिती आहे आपल्याला कुठे कोणता प्राणी असेल, कुठे काय असेल. पण विदर्भात पहिल्यांदा फिरतोय आणि विदर्भातला लोकांचा सगळ्यात आवडता आणि तेवढाच भयानक प्राणी म्हणजे वाघ. इकडच्या जंगलात लोक बोलतात खालचे की आहेत, पण आपल्याला माहिती नाही आहे, त्यामुळे थोडंसं जपूनच चालावं लागतं. तर या दुर्ग किल्ला कधी बांधला किंवा याचा इतिहास याच्याबद्दल लिखित स्वरूपात कुठेच काय अवेलेबल मिळत नाही आहे. या किल्ल्यावरची वस्ती खूप आधी मोडलेली असणार आहे, त्यामुळं किल्ल्याची अवस्थाही खूप वाईट आहे. पडलेले दगड थोडंच बघायला मिळते आपल्याला. आणि इतिहासात जर म्हटलं तर फक्त गौड राजाचा किल्ला एवढा उल्लेख मिळतो आणि किल्ल्यावरती एक मंदिर आहे. तर आता आपण ते मंदिर शोधायला चाललोय, कुठे आहे का मंदिर. किल्ल्यावरती तर झाडं सोडून दुसरं काय मिळालं नाही आहे बघायला. पुढे एक मंदिरासमान अवशेष दिसत आहेत, तिकडे जाऊन बघू आपण काय आहे ते. अजूनही आपण किल्ला चढायला सुरुवात करतो. त्याच्या अगदी दुसऱ्या टोकाला आपल्याला हे मंदिर बघायला मिळालेलं आहे. हे पण पूर्ण झाडांमध्ये आहे. समोर मंदिर, मंदिराच्या परिसरात ही शिल्प येतात. हे शिल्प बघा, इथे एक शिल्प आहे आणि हे मंदिर इकडे.
कुठली देवी काय आहे?
कोणती देवी आहे?
जखनी माता, जाखी माता, जाखी माता काहीतरी.
जाखी माता देवीचं मंदिर. जय जाखी माता. पिलर्स आहेत त्याला बांधलेले, हे जर बघितले तर खांबांनी. खूप पुरातन मंदिर असणार आहे. मंदिराच्या परिसरात अशी खूप सारी शिल्प बघायला मिळतात आपल्याला. हे मंदिर आहे. आता आपण मंदिर बघितलं आहे. या मंदिराच्या पाठीमागं इकडे पण एक डोंगराची सोंड गेलेली आहे आणि इथं जे आहे हे तटबंदीचे अवशेष आहेत. आणि इकडच्या बाजूला एक वाट वरती जाते. त्या वाटाने बघू आपण इकडे काय बघायला मिळतंय का. इथून आपण थोडक्यात सर्वोच्च माथ्यावरती पोहोचतो. इथे अशी तटबंदीने फक्त जाणारी वाट आहे. इथं खाली ही वाट जाते.
पलीकडे एक डोंगर आहे, तिकडे खाली दरी, हा डोंगर, याच्यामध्ये एक खंदकासारखं केलेलं आहे इथून पूर्ण हे असं आणि इकडेपर्यंत. आणि हा वरचा किल्ला, इथून पण वाट खाली उतरतीये पलीकडच्या डोंगरातून, एखाद्या गावातून येत असेल तर. सगळीकडे केलेलं खोदकाम. इथून पण एक वाट जाते. हा एक दरवाजा असणार आहे किल्ल्याचा इकडच्या बाजूचा. तर या झाडी भरलेल्या किल्ल्याची आपण पूर्ण प्रदक्षिणा मारली. किल्ल्यावरती जास्त काही अवशेष नाही येता, खूप जुन्या काळात मोडकळीस आलेला किल्ला आहे, त्यामुळे राबता बंद झाला, किल्ल्यावरच्या वास्तू पडल्या आणि आता फक्त आपल्याला हे दगडांचे खंडारं बघायला मिळत आहेत. तर विदर्भ सिरीजचा हा एक किल्ला कसा वाटला हे नक्की सांगा आणि पूर्ण विदर्भ सिरीज फॉलो करायला आपली विसरू नका. या व्हिडिओच्या आधी काही तुम्हाला एपिसोड मिळतील, या व्हिडिओच्या नंतर पण काय मिळतील, सगळे बघा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. चला भेटू पुन्हा.